मटण आणलेलं आहे अर्धा किलो. याला तीन बार स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय काय जाणार ते बघून घेऊया आपण. तर आता आपल्याला मटणाला लागणार आहे कोथिंबीर, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, हे आहे टमॅटो, कांदा, हळद, नमक आणि धनिया पावडर आहे याच्यात. तर हे सगळं आपण मटणामध्ये टाकून उकडून घ्यायला ठेवूया. चला, तर हे बघा आता गॅस पेटवलेला आहे आणि या बगोण्यामध्ये तेल टाकलेलं आहे थोडं, आणि त्यात चरबी अलग केलेली आहे आणि इकडे मांस अलग केलेलं आहे. तर आता तर आता मी सांगल्याप्रमाणे पहिलं कांदा कांदा गेलेला आहे.
कांदा.
कांदा आता हे लाल होईपर्यंत आपण भाजू भाजून घ्यायचं. तर आता हे कांदा झालेला आहे लाल. आता ह्याच्यात लसूण, अद्रक आणि मिरचीची जी पेस्ट होती ना ते टाकलेली आहे. त्याला हलवून घ्यायचे चांगले. आता ह्याच्यामध्ये जाणार मीठ, हळद आणि धनिया पावडर. हे पहिलं मी दाखवलेलं आहे तुम्हाला. तर आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण टमाटा. तर ह्याला बूड लागू लागू शकते म्हणून ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं थोडंसं. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया टमाटा. तर टमाटा टाकून घेतलेला आहे, तर ह्याला हलवूया मस्त. तर आता टमाट्याला मस्त हलवून घेतल्यावर आपण ह्याच्यामध्ये बाजूला काढलेली चरबी टाकून घेऊया. तर हे बघा आता आपण चरबी टाकत आहोत. बघा चरबी टाकून घेतलेली आहे. ह्याला आता आपण परतून घेऊया चांगलं, म्हणजे हलवून घेऊया. हे बघा हलवून घेतलं आहे त्याला. तर आता याला आपण पाच मिनिटं झाकायला ठेवलं होतं. आता काढून बघूया की टमाटा विरघळलेला आहे की नाही. तर टमाटा चांगला विरघळून गेलेला आहे. हे बघा आपली चरबी बघा कशी दिसते. आता ह्याच्यामध्ये मटण टाकूया आपण. हे आपलं अर्धा किलो मटण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. बघा किती मस्त. आता याला मस्त हलवून घेऊया आपण, परतून घेऊया.
बघा छान असं दिसतंय. तर याच्यामध्ये मटण ते सगळं मी चांगल्या प्रकारे टाकून घेतलेलं आहे. आता याला ती अर्ध्या घंट्यासाठी ठेवूया आपण, तीस मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर ह्याला हे बघा मटणाला आमचं पाणी सुटलेलं आहे. तर आता हे पाणी टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आपण. तर आता तुम्ही पाहू शकता आपण पहिले सामान टाकलेलं होते याच्यामध्ये मसाले, ते आता विरघळून गेलेले आहेत मस्त. टमाटर ते आणि मटण आपलं मस्त दिसत आहे चांगलं. आता पाणी टाकून आम्ही ह्याला हलवून घेतलेलं आहे. नंतरला काय आहे प्रोसेस याची आपण बघून. तर आपलं आता इथं मटण पण उकळलेलं आहे. तर आता याला फोडणी मारायची आहे. तर ह्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मिरची टाकून घेतलेलं आहे, चांगलं असं हलवून घ्यायचं. तर आता ह्याला बुड लागू नये म्हणून आपण काय पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये उकळलेलं. तर आता ह्याच्यामध्ये मटण मसाला टाकलेला आहे, त्याला हलवून घेऊया चांगलं. तर आता ह्याच्यामध्ये टाकत आहेत बेसन. तर ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे डाळवा. तर आता ह्याच्यामध्ये खोबर कसं दिसतंय बघा मित्रांनो, खोबर टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला चांगलं हलवून घेऊया. आता ह्याच्या ह्याला लागत आहे बूड. तर थोडे ह्याच्यामध्ये आपण टाकूया शरव्या उकडलेला, त्याच्यामुळे काय होतं बूड लागत नाही. हे बघा आता ह्याच्यामध्ये शरव्या आहे, ह्याच्यामध्ये मटण टाकून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये मटण टाकून घेतल्यावर मस्त हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता मटण टाकून घेतले आपण. आता हे बघा ह्याला हलवून घेतलेलं आहे. आता जे उरलेलं सर्वांचं पाणी होतं ते आपण टाकून घेऊया, म्हणजे कसं पूर्ण पातळ होऊन जाईल आणि सर्व होईल. ते हे आहे सुकं मटण, मसाला आहे.
ही शेवा आपण टाकून घेऊया. आता टाकून घेतलं आहे. आता चांगले ह्याला हलवून घेऊया आपण. हे बघा, हलवून घ्यायचं आहे. तर आता ह्याला असंच दहा पंधरा मिनटं ठेवायचे गरम होण्यासाठी.